व्यायामशाळा सांगली, शहाजी पवार पारगावकरांचा पट्टा आणि जय पोळ वडूज सागर काळे फौजीचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे.
या कुस्तीला पंच म्हणून मनोज फौजी पंच म्हणून काम पाहत आहेत.
सौरभ जाधव एक युवा नेतृत्व आणि रॉयल कारभार महाराष्ट्र राज्य ग्रुपचे अध्यक्ष सौरभ जाधव, आपण फेटा बांधून घ्या. विक्रांत जाधव आणि पैलवान भैया पाटोळे आपण फेटा बांधून घ्यायचा आहे. सौरभ जाधव आपण फेटा बांधून घ्या. राजू राजू पैलवान हे समोरचे जरा बाजूला काढा म्हणजे कुस्ती दिसेल. इकडं निखिल आणि जय पाट जय पोळच्या कुस्तीकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. दोघं लढवय्ये पैलवान आहेत, दोघांना चांगले गुरु लाभलेले आहेत. निखिल माने हो समोरचे जरा बाजूला सरा घेऊ, हे समोरचे जरा बाजूला सरा, कुस्ती दिसू द्या. चेअरमन हो चेअरमन जरा बाजूला सरा, तुमच्या बाजूची मला कुस्ती दिसत नाही पुढची. हा
पाटील सर, पाटील सर पुढच्या कुस्त्या पुकारायला घ्या की जरा.
जगदीश शेठ जाधव यांच्याकडून शंभर रुपयाचे इनाम आलेलं आहे वेदिका पाटीलसाठी आणि श्रेया शेवाळे मेजर बाळासाहेब पाटील यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचं दोघींसाठी इनाम आलेलं आहे. आणि झालेल्या कुस्तीमध्ये निखिल माने विजय झाला. निखिल माने चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला या निखिल मानेनं. एकनाथ महाराज यांच्याकडून दोन्ही मुलींसाठी शंभर शंभर रुपयाचं इनाम आलेलं आहे. निखिलला सत्यवान पाटोळे फौजी यांच्याकडून शंभर रुपयाचं इनाम शी मुलींना द्या फक्त.
पैलवान मंडळींना विनंती आहे की आपल्या नावाचा जर पुकार दिला तर थोडे.
एकनाथ महाराज यांच्याकडून निखिलला पाचशे रुपये.